हां, नमस्कार. मी राजू थोरात, कुर्ला विधानसभेतून आलेलो आहे. ओम साई जनसेवक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आज मी जनता दरबारमध्ये आलेलो आहे, कारण आमच्या गेल्या 3 महिन्यापासून जे गटई कामगार आहेत, छोटे मोठे धंदे करणारे व्यवसायी आहेत आणि बेरोजगार असे जे छोटे मोठे व्यवसाय करणारे जे लोक आहेत त्यांचा मी मुद्दा घेऊन आज इथे आलेलो आहे. कारण गेल्या 3 महिन्यापासून आत्मनिर्भर योजनेचं आम्ही नियोजन केलेलं लोकांपर्यंत पोहोचवले आहेत आणि त्यांच्या या 10,000 लोनसाठी आज आम्ही महानगरपालिकेशी गेलेलो आहे. त्यांना विचारलं आहे की आज जे छोटे मोठे व्यवसाय धंदे फेरीवाले यांना 10,000चं कर्ज केंद्र सरकारने जाहीर केलेलं आहे, पण त्यांचे LOR form नसल्यामुळे महानगरपालिकेकडून LOR form जो यायचा असतो तो नसल्यामुळे आज त्यांना ते 10,000पासून ते वंचित झालेले आहेत. त्यासाठी आम्ही एक हाक म्हणून अजितदादा पवारांच्या ऑफिसला इथं जनता दरबारमध्ये आलेले आहे आणि दादांना भेट झालेली आहे. दादाने चांगल्या उत्कृष्टपणे आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की महानगरपालिका आयुक्ताला फोन करण्यात आलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की लवकरात लवकरात आत्मनिर्भर योजनेसाठी ज्या ज्या फेरीवाल्यांनी छोटे मोठे उद्योग धंदे करणारे आणि गटाई कामगार ह्या लोकांनी जे फॉर्म भरले आहेत त्यांना LOR form लवकरात लवकर देण्यात यावं आणि जे आत्मनिर्भर होण्यासाठी जे 10,000चं कर्ज केंद्र सरकारने दिलं आहे त्यांना देण्यात यावं आणि परत आपल्या या व्यवसायासाठी सुरुवात करण्यासाठी दादांनी चांगल्या प्रकारे आम्हाचं मार्गदर्शन केलं, आमची मदत केली. यासाठी आम्ही दादाकडे आले. दादांचं खूप खूप धन्यवाद.
माझं नाव प्रकाश रवींद्र बर्वे. आम्ही कुर्ल्याहून आलेलो आहे. आमचा विषय असा होता, नाशिकमध्ये आमचा रूम आहे, भाड्याने घेतलेला पप्पांनी. आम्ही स्वतःचा रूम आहे आमचा स्वतःचा, आम्ही भाड्यावर दिला होता. एक भाडोत्री गेल्या 5-10 वर्ष झाले तो रूम खाली करत नाही आणि धमकावून सांगतो, जे काय करा तुम्ही बिंदास करा, आम्ही आमचं कोणी काही करू शकत नाही. आता सध्या तो 400 करोडच्या ऑनलाईन स्कॅममध्ये त्याला गुजरात पोलिसांनी अटक केलेली आहे. तरीसुद्धा तिथल्या पोलीस स्थान स्टेशनला आम्ही तक्रार अर्ज देखील केला, परंतु तिथून आम्हाला काही उत्तर मिळालं नाही नाशिक उपनगर पोलीस स्टेशनमधून. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही साहेबांशी भेटायला आलो, अजितदादा पवार साहेबांशी भेटायला आलो, जे आज आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत.
त्यांच्याकडे अर्ज आम्ही दाखल केला. त्यांनी आम्हाला एका साहेबांचं नाव सुचवलं आहे निशानदार म्हणून. ते बोलले की तिकडे जा, निशानदार साहेब तुम्हाला मदत करतील. दादांच्या या मदतीला आमचा धन्यवाद. आम्ही नेहमी त्यांचं सदैव सहकार्य करू.
माझं नाव अमोल देशमुख, मी पुण्यातून आलो आहे. मला पालिकेमध्ये भाजी विकायसाठी परमिशन नव्हते देत पालिकेवाले, तर दादांशी बोलणं करून मी दादांनी सांगितले पालिका आयुक्ताला की त्यांचं परमिशन द्या म्हणून. बघू आता ते पालिकेमध्ये चाललो आहे मी. दादांनी सांगितल्यानुसार त्यांनी अर्ज लिहून दिला मला की पालिकेच्या आयुक्तासमोर भेटा म्हणून. मग आता त्यांच्याशी भेटून बघू काय करतात ते आता त्याच्यावरती.
नमस्कार, मी संजय मुंदडा, उपाध्यक्ष, नगर परिषद कळंब, जिल्हा उस्मानाबाद. आत्ता आमच्या नगराध्यक्ष सौ सुवर्णा मुंडे यांनी सांगितल्याप्रमाणे आत्तापर्यंत कुठंच ग्रामपंचायतची आचारसंहिता नगरपालिकेला लागू होत नाही. पदवीधरची आचारसंहिता आम्हाला 1.5-2 महिने आधीच होती आणि प्रशासनाकडनं कसा असा सावळा गोंधळ झाला माहीत नाही, परंतु ग्रामपंचायतची आचारसंहिता नगरपालिकेला लागली. मग अशानं कामं करणं, लोकांचे प्रश्न सोडवणं, निर्णय घेणं, बैठक घेणं अवघड होतं. म्हणून आमच्या नगराध्यक्ष, मी, आमचे गटनेते लक्ष्मण कापशे, सागर मुंडे असे आम्ही दादांना जनता दरबारात भेटलो आणि दादाची जनता दरबारातली कार्यपद्धती पाहून आम्हीच हरकून गेलो. प्रत्येकाचा प्रश्न अतिशय जिव्हाळ्यानं, पोटतिडकीनं सोडवित होते. एक MTech बेकार मुलगा आला, त्याला तो विविध संस्थेत कामाला लावण्यासाठी दादांनी प्रयत्न केले. आमच्या विषयात दादांना ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांना बोलले, मदान साहेबांना बोलले, अर्ध्या तासात आदेश निघल, असं नगरपालिकेवर अन्याय होणार नाही. आणि दादा तेवढ्याच पोटतिडकीनं तिकडं बोलले. असा नेता दुसरा कोणीही तळमळीनं काम करणारा मी किंवा आमच्या अध्यक्षांना कधी पाहिला नाही.
मी संजय तुकाराम काळे, मुक्काम पोस्ट पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील रहिवासी असून माझी जमीन गट नंबर 275 आणि 76 अशी मालकी जमीन आनंद कल्याण एकाड हनुमंत धोंडीबा काळे यांनी रस्ता माझा रानात जायचा बंद केलेला. नंतर मी सगळे इथं जनता दरबारमध्ये दादांना भेटलो. त्यांनी प्रांत अधिकारी तहसीलदारांना सांगून माझं रस्त्याचं काम तात्काळ फोन लावून मार्गी लागलं. माझी जमीन 3 वर्षापासून पडीक होती. असे असंख्य लोकांचं मी ऑफिसमधून बाहेर येईपर्यंत मला प्रांत साहेबांचा फोन आला आणि या म्हणजे तुमचा रस्ता आम्ही खुला करून देऊ. असे असंख्य लोकांची कामं मार्गी लागतात. दादांच्या जनता दरबारामुळे हातबल किंवा ज्यांना न्याय मिळत नाही अशा लोकांना चांगल्या पद्धतीने न्याय मिळायला लागला आणि लोकांच्या अडचणी सुटायला लागल्या. त्याच्याबद्दल मी समाधानी आहे.
मी सौ प्रियदर्शिनी दशरथ मिटना, चेंबूर येथे राहते. RCF police station लागतं. 1961 सालापासून आम्ही तिथे स्वतः पत्र्याचं घर बांधून राहिलो होतो. तिथे माझे सासरे होते. माझं 95ला लग्न झालं. त्याच्यानंतर पूर्ण राज्यकारभार साहेबां म्हणजे सासऱ्यांनी माझ्या हातात दिला की तुम्ही ते सांभाळा म्हणून. तर आता ते सगळ्या घराचे पत्रे गंजून खराब झाल्यामुळे BMCकडनं परमिशन घेऊन मी घराचं काम चालू केलं.
त्याच्यानंतर बाजूला जे दीपक म्हात्रे म्हणून आहेत त्यांनी ती जागा माझ्या मालकीची आहे सांगून वेळोवेळी दबाव आणत गेले. त्याच्यानंतर त्यांनी स्वतः कोर्टामध्ये केस फाईल केली. ती कोर्टाने केस रिजेक्ट करून कोर्टाने निर्णय माझ्या बाजूने दिला. त्याच्यानंतर 2 ऑर्डर त्यांनी माझ्या बाजूने दिल्या की सदर जागा जी आहे ती त्यांची आहे, तेव्हा त्यांना बांधू द्या, तुम्ही कोणत्याही प्रकार डिस्टर्ब करायचं नाही. एवढ्या सगळ्या ऑर्डर्स असताना सुद्धा स्थानिक पोलीस स्टेशन कुठलंही सहकार्य मला करत नाही. वेळोवेळी मला तिथं नेऊन फक्त बंद करून ठेवतात आणि म्हणजे उभं करून ठेवतात आणि बाजूला सरकतात. आणि तिथे माझे 4-4 तास तिथे फुकटच माझा मुलगा दहावीला, त्याचंही नुकसान होत आहे. आणि पण आज जे काय साहेबांनी इथे पोलीस स्टेशनला फोन केला आणि सांगितलं की या ताई आहेत, या ताईंना आपल्याकडनं सपोर्ट झाला पाहिजे आणि तुम्ही सपोर्ट देऊन त्यांचं घर उभं करून द्या. आणि आज जे काय त्यांनी मला लेटर दिलं आहे ते लेटर मी आता हे करून मला साहेबांच्याकडनं खूप मोठी अपेक्षा आहे की माझं जे काय 10 महिन्यापासून घर माझं राहिलेलं आहे ते माझं घर उभं होईल आणि मी माझं पूर्ववत जसं काय माझा संसार आहे तो मी सुरळीत चालू करेल.
नमस्कार, मी फार्मासिस्ट वैजनाथ कळसकर, परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथून आलेलो आहोत. माझ्यासह इथं जवळपास एक 20 ते 25 जण फार्मासिस्ट इथं संघटना ज्यांचे महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बस स्थानकामध्ये भारतीय पंतप्रधान जनऔषधी केंद्र हे सुरू केलेले होते. या कोरोनाच्या महामारीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा अत्यल्प दरामध्ये हे सर्व फार्मासिस्ट, ज्यामध्ये कुठल्याही स्वरूपाची अत्यावश्यकमध्ये मोडणारा हा व्यवसाय असून त्यातल्या त्यात पुन्हा पंतप्रधान हा व्यवसाय अत्यंत कमी दरात लोकांना आम्ही मेडिसिन उपलब्ध करून देतो. आणि ते अचानकपणे ST महामंडळातून MSRTCनं अचानकपणे पत्र दिले की तुमचे जे चालू असलेले व्यवसाय तात्काळ बंद करावेत. पण या आम्ही त्या अनुषंगानं ते पत्र घेऊन आज दादाच्या जनता दरबारमध्ये आम्ही त्यांना भेटण्यासाठी आलो. माननीय अजितदादा पवार साहेब यांना आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं व तात्काळ या संबंधित विभागाचे जे MD आहेत MSRTCचे चन्ने साहेब, त्यांना तात्काळ फोनवर कॉन्टॅक्ट केला व त्याचबरोबर आता इमिजिएटली आमची अनिल परब साहेब जे परिवहन मंत्री आहेत त्यांच्याशी आमची भेट घालून देण्याचं व योग्य तो निर्णय घेण्यासाठी आमची एक मीटिंग ऑर्गनाईज केली आहे. सर्वप्रथम मी दादांचं या पेजच्या माध्यमातून मी त्यांना म्हणजे दादांना अभिनंदन करतो की खरंच गोरगरिबाचे प्रश्न, सुशिक्षित बेरोजगाराचे प्रश्न आज कुठं ना कुठंतरी मार्गी लागत आहेत असं आम्हाला दिसतंय. त्यामुळं आम्ही या जनता दरबारचं जे आयोजन केलं आहे या सर्व टीमचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो.
नमस्कार, मी शुभम शिंदे, मी पुण्यावरून आलो आहे. माझा मित्र शुभम मोहिते याला एका खोट्या गुन्ह्याखाली पुणे शहर पोलिसांनी खात्यातून कमी करणं ही शिक्षा दिली होती, त्याला निलंबित केला होता. त्याच्याबरोबर जे 5-6 लोक होते सेम गुन्हा त्यांच्यावरही विनयभंगाचा दाखल असताना त्यांना खात्यामध्ये 3 वर्षाची पगार कपात करून त्यांना खात्यामध्ये परत घेतलं, 5 लोक परत घेतले आणि ह्या एका मुलाला खात्यातून कमी करणं ही मोठी शिक्षा दिली. आणि इतक्या स्पीडनी जसं कधी शासकीय काम होत नाही असं काम झालं. एका दिवसामध्ये ऑर्डर निघाली, ऑर्डर त्याच्या हातात आली. नंतर अपील केल्यानंतर पुण्याच्या तत्कालीन पोलीस आयुक्तांकडे ती फॅमिली गेली. त्यावेळेस ज्या अधिकाऱ्यांनी ऑर्डर काढली होती त्या अधिकाऱ्याला साहेबांनी बोलवून घेतलं आणि कमिशनर साहेबांनी त्यांना सांगितलं, अरे ह्यांना तर सगळं माहिती आहे, मग हे असं झालं कसं काय? त्याच्यानंतर आम्ही 2-3 ठिकाणी गेलो, काम कुठंच झालं नाही. त्याच्यानंतर ते येऊन मला भेटले, ते म्हटले की हे काम आता अजितदादांशिवाय दुसरं कोण करू शकत नाही आणि आपल्याला दादांकडे जायचं आहे. तर मध्यंतरी दादा कोरोना पॉझिटिव्ह होते, त्याच्यामुळे दादांची भेट शक्य होत नव्हती. आज ती भेट शक्य झाली, दादांकडे आलो, सविस्तर विषय सगळा दादांना सांगितला. जे काही सत्य होतं ते दादांनी बघितलं, जी काही कागदपत्र होती ती दादांनी बघितली आणि दादांनी मुसळे साहेबांना सांगून तत्काळ गृह विभागाचे जे सचिव आहेत खांडे सर त्यांना फोन लावायला सांगितला आणि उद्या सकाळी 11:30 वाजता मुसळे साहेबांना सांगितलं की हे गृहस्थ येतील, यांना घेऊन खांडे साहेबांच्या भेटीला जायचं आणि यांचं काय काम आहे ते मार्गी लावून द्यायचं. जे काही सत्यता असते ती दादा पडताळतात, बाप दाखवून नाही तर श्राद्ध घाल, अशी दादांच्या कामाची पद्धत आहे. महाराष्ट्र राज्यातनं लाखो नागरिक हे दादांकडनं काम होतं म्हणून इथं येतात आणि नागरिकांना माहिती आहे की अजितदादांच्या जनता दरबारात जातो म्हणजे आपलं काम होतं. तर अनेक नागरिक इथं येतात, त्यांचं काम होतं आणि दादांना उदंड आयुष्य भगवंतानी देवो की इथनं पुढेही दादा अशीच लोकांची सेवा करत राहतील. धन्यवाद.
माणूस हा दिलदार, लखलखती नंगी.